हल्लीच्या काळात आजारपणाचे वेगवेगळे प्रकार आपण ऐकतो आणि हे प्रमाण खूप वाढताना दिसतंय. त्याची अनेक कारणं आहेत. एक म्हणजे बदललेली लाईफस्टाईल, दुसरं खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, तिसरं म्हणजे बैठक काम, चौथं म्हणजे व्यायाम न करणं आणि पाचवं पुरेशी झोप न घेणं. नमस्कार, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं YouTube चॅनल ज्याचं नाव आहे askswarda. आजचा व्हिडिओ हा क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स या विषयावर आहे. आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं की वेगवेगळ्या आजारांचं, गंभीर आजारांचं वाढतं प्रमाण लक्षात घेता त्यासाठी फायनान्शियल प्रोटेक्शन असणं गरजेचं आहे. याच विषयी माहिती देणारा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि हो, हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. Cancer, heart attack, heart stroke, brain stroke किंवा कमी वयात एन्जिओप्लास्टी करावी लागणं, बायपास करावे लागणं, किडनी फेल्युअर या सगळ्या गोष्टी फार कॉमन झालेल्या आहेत आणि हे फार कमी वयात हल्ली होताना दिसतं. यासाठी आपलं एक फायनान्शियल प्रोटेक्शन असलं पाहिजे जे आपलं हॉस्पिटलायझेशन पण कव्हर करेल आणि त्या दरम्यान आपला जो फायनान्शियल लॉस होतो, आपण उत्पन्न मिळवू शकत नाही आणि म्हणून जो लॉस होतो तो सगळा कव्हर करू शकेल. कोणताही गंभीर आजार झाला की सगळ्यात महत्त्वाचं काय होतं तर आपलं उत्पन्न थांबतं आणि आपल्या ॲसेट्स, लायबिलिटीज यावर त्याचा परिणाम होतो. म्हणजे काय, तर उत्पन्न थांबलेलं असतं त्यामुळे आपल्याला आपल्या लायबिलिटीज सिक्युअर करता येत नाहीत आणि आपल्या ज्या ॲसेट्स आहेत त्या लिक्विडेट करून आपल्या आजारपणाचा खर्च आपल्याला काढावा लागतो. ह्यामुळे आपल्याला हेल्थ इन्शुरन्स पुरेसा असतोच असं नाही, कारण एखादा गंभीर आजार झाला तर त्यासाठी येणारा खर्च खूप जास्त असतो. मग अशा वेळी आपण काय केलं पाहिजे तर आपला क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स आपल्याला तिथे मदत करू शकतो. हेल्थ इन्शुरन्स असताना क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स असला पाहिजे का, हा अनेकांचा मला प्रश्न असतो. तर आपण जर हेल्थ इन्शुरन्स काढला असेल आणि गंभीर आजार झाला तर आपला फक्त हॉस्पिटलायझेशनचा खर्च तोही आपल्या सम इन्शुअर्ड एवढाच त्या पॉलिसीमधनं कव्हर होतो. पण जर क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स आपण काढलेला असेल तर आपण एक मोठं कव्हरेज त्यात ऑप्ट करू शकतो, म्हणजे आपल्यासाठी घेऊ शकतो. आणि जर आपल्याला तो आजार झाला तर तीस दिवस आपण त्याचा वेटिंग पिरियड असतो, म्हणजे आजार झाल्यावर तीस दिवसानंतर आपण सर्वाईव्ह झालो तर आपल्या आजारपणाचा आणि इतर कुठलाही खर्च, कुठलीही मेडिकल बिल न देता आपल्याला त्या पॉलिसीतनं क्लेम करता येऊ शकतो.
क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स म्हणजे काय? आपल्याला जर एखादा आजार झाला तर आपल्याला कंपनीकडनं एक लमसम कॉम्पेन्सेशन मिळतं, जे आपण मेडिकल इमर्जन्सीसाठी पण वापरू शकतो किंवा आपल्या कुठल्याही लायबिलिटीज असतील तर त्या प्रोटेक्ट करण्यासाठी पण वापरू शकतो. म्हणजे हॉस्पिटलायझेशनचा खर्च आपण हेल्थ इन्शुरन्समधनं घेऊ शकतो, पण इतर आपल्या लायबिलिटीज प्रोटेक्ट करण्यासाठी आपण पॉलिसीमधनं क्लेम करू शकतो आणि ते कॉम्पेन्सेशन लमसम मिळतं, त्यामुळे हेल्थ इन्शुरन्स व्यतिरिक्त ते आपल्याला क्लेम करता येऊ शकतं. क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स याविषयी ऐकलं की प्रत्येकाला प्रश्न पडतो की ह्यामध्ये कोणकोणते आजार कव्हर होतात. हार्ट अटॅक आहे, हार्ट स्ट्रोक आहे, ब्रेन स्ट्रोक आहे, पॅरालिसिस आहे, पार्किन्सनसारखं दुखणं आहे किंवा कॅन्सरचे वेगवेगळे प्रकार आहेत, एन्जिओग्राफी आहे, एन्जिओप्लास्टी आहे, बायपास आहे किंवा मल्टिपल ऑर्गन फेल्युअर आहे. या सगळ्यामुळे जर आपल्या उत्पन्नावर परिणाम होत असेल आणि आपण सर्वाईव्ह होत असलो तर क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स आपल्यासाठी महत्त्वाचा असतो. या व्हिडिओच्या सुरुवातीपासून आपण ऐकलं क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स म्हणजे काय, तो इन्शुरन्स घेताना आपण काय काळजी घेतली पाहिजे. तर ज्या वेळेला आपण हा इन्शुरन्स घेऊ तेव्हा कमीत कमी सर्व्हायवल पिरियड असलेला इन्शुरन्स घ्यावा, कारण अशा पद्धतीचे क्रिटिकल इलनेस बेनिफिट देणाऱ्या बरेच इन्शुरन्स कंपनीज आहेत, पण कमीत कमी सर्व्हायवल इन्शु सर्व्हायवल पिरियड असेल असा जर इन्शुरन्स घेतला तर आपल्याला क्लेम लवकरात लवकर मिळतो आणि त्यामुळे आपलं पुढचे जे फायनान्शियल प्रायोरिटीज आहेत त्यासाठी एक बॅकअप मिळतो. आजच्या व्हिडिओत आपण बघितलं क्रिटिकल इलनेस इन्शुरन्स म्हणजे काय, त्यामध्ये कोणकोणते आजार कव्हर होतात आणि मेडिक्लेम असताना क्रिटिकल इलनेस इन्शुरन्सची काय गरज आहे, तसेच हा इन्शुरन्स घेताना आपण काय काय काळजी घेतली पाहिजे. ह्या आणि अशाच काही विषयांना घेऊन माझं यूट्यूब चॅनल मी घेऊन आले आहे, ज्याचं नाव आहे askswarda. त्यामुळे हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.